नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार शनिवार, संध्याकाळचे वाजले जवळपास पाच आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यास एक टोमॅटोचे भाव बघण्यासाठी. आवकेचा विचार करता मित्रांनो, तीन चार गाड्यांची आवक आहे. आवक गाड्या येत्या जात्या, हा बऱ्यापैकी खाली होऊन जात्या. सरासरी मंडी परिस्थिती आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला चार पाच गाड्या येत्या किंवा येऊन जाणाऱ्या गाड्या त्याच्यामध्ये बाजारभाव बघायला मिळेल. माल सगळे नवीनच आहे मित्रांनो. दहा सत्तावन्न विरांग शाहू याच मालांचे गाड्या सगळ्या. बघू बाजारभावाची परिस्थिती. दोन गाड्यांची आवक आहे आता सध्या, बघू शकता गाड्यांपाशी. माल कुठला आहे हो काका?
माल तसा
तुम्ही हा दाखवला निकाल मीडियम माल खरं का वाईट आहे?
मीडियम राहणारच आहे ना मग त्याच्यात आता काय मीडियमचा रेट लावू का? मीडियमचा रेट लावताय खाली करायचा.
दहा सत्तावन्न काय भाव दिला? नमस्कार. हो, काय दिला माऊली? काय भाव दिला?
शंभर रुपये.
एक
शंभर शंभर
एकशे एक्कावन्न दिला का? दहा सत्तावन्न. कुठला आहे माल? देवरगाव. क्या आप, आप
हाँ, एक्सपोर्ट का माल डेढ़ सौ रुपया जा रहा है, बोल दे.
मंडी क्या चालू है आज की यहाँ पे?
अभी तो माल ही आया भाई मार्केट, अभी देख ले क्या भाव जा रहा है अभी. हाँ, एक सौ बीस तीस ये गुजरात जाता है भाई.
ठीक है, कहाँ पे जाता है अपना माल? गुजरात जाता है. ठीक है, चलेगा, ओके.
हॅलो विरान भाई, विरान.
एक सौ बीस, एक सौ
एक सौ बीस रुपये.
काय लावायचं विरान?
बोला.
काय लावू? बोला ना तुम्ही.
एक सौ बीस रुपये.
एक सौ बीस में.
ठीक आहे, माल बघितला. विरान आहे ना? विरान आहे ना?
एक सौ इकतीस.
एक सौ इकतीस हो गया.
दहा सत्तावन्न आहे ना? बघू द्या ना माल तर बघितला. एक कॅरेट तर घ्या, तेव्हा रेट वाढा.
हिरे साहेब का
दाखवा बरं.
द्या चमकून मार्केट.
चला हो, सोडा.
काय लावायचं?
बोला, खाली करायचं बोला.
खाली करायचे बोला. फेक पावत्या नका घेऊ,
पंच्याऐंशी म्हणजे आठ आणि पाच.
कितना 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 बोला है?
फेक पावत्या नका घेऊ. हे घ्या.
बोल कितना रहा है माल का?
बोल दे
कितना बोला है?
जर एकशे एक्कावन्न रुपये, इक्यावन झाले,
बोल दे, डेढ़ सौ रुपया बोल दिया, डेढ़ सौ रुपया
फेक पावत्या मत
इक्यावन झाले.
कौन बोला?
दो रे, फेक पावत्या मत दो, खाली करने का रेट.
डेढ़ सौ, हाँ डेढ़ सौ रुपया, हाँ डेढ़ सौ बोल दे.
नाही बाबा, तुम्ही आपल्याकडे करते ना.
हाँ फायनल
हे घ्या. बाबा
हो हिशोबाने बोला, द्यायचं भाव, पलटीचा भाव बोला.
फायनल तो साठ रुपये लग गया भाई. हाँ साठ रुपया,
तोंडाचा भाव, तोंडाचा भाव
दिला.
हाँ हाँ
तोंडाचा रुपये, तोंडाचा भाव घ्या बस.
आपले खाली करायचे.
तोंडाचा भाव दिले आता बरं का.
एकशे एक्कावन्नची पावती दिली या गाडीला, एकशे एक्कावन्न रुपयाची.
काय
माल कुठला काका? माल कुठला आपला?
देऊन जाऊ तुम्ही.
शिरा येवला.
हो काका, जाऊ द्या श्रीखंडेकडे.
मेरे जैसा गंजा.
कुठला माल आहे काका आपला?
चांदवड, उसवाड.
उसवड. व्हरायटी कोणती?
एकशे एकला जातो पुढचे.
विरांग.
हो हो, एकतीस रुपये लावा.
पुढचे देतो, ही मागची राहू दे, यांना देऊन टाकू. काय लावू?
हे चाललंय मीडियम माल आहे, माल
विरांग.
विरांगी विरांग.
माल राहतो.
नाही नाही, माल मॅडम आहे, माल मॅडम हा येडच पाहून घ्या.
हम्म.
याच भावात खाली होईल, याच भावात खाली होईल.
मीडियम माल आहे म्हणून बोललो.
याच भाव
बरोबर, तुम्ही तुमचा शब्द सांगा, खाली करायचं काय लावायचं?
एकच बोला चला.
लावा खालच्या भावात एकशे
बरोबर लागेल.
काल हा
एकशे सत्तर.
एकशे सत्तर
कोण लिहित आहे?
एकशे एकतीस लागेल ना, पस्तीस मत कर
भागरे.
थोडी दिन पहिले बाजार देखन दे.
बाजारी मालूम नाही होईल का?
आपल्याकडे कधी या एकशे अकरा रुपये डायरेक्ट पलटी.
एक तेवढी मार्केट लावून दिली असेल तुम्हाला.
तीन झाले.
देऊन टाकले लाव.
तीन जणांना वाटा आता.
व्हरायटी कोणती होई?
दस सत्तावन्न
कुठला माल दादा?
मग युट्यूब.
वडाळी.
वडाळे भुई. खाऊ तुम्ही लय दिवसातून आले.
मग आता सीझन सीझन आता घोटी चालू होतं.
हा.
सीझन काय येडत माल एकाय गाडी दिसना सीझन आता काय सीझन राहिला बा.
सीझनचं कसं, जिकडे सीझन तिकडे पडायला लागत आहे.
हम्म. त्यांचा सीझन तिकडं होता चाल.
आता खोरीफाटा इथं पिंपळगाव केलं खोरीफाटा, मग आता घोटी.
नाही फळ माशीच्या बाजूला काढून आणील त्यातून एक ताण एवढी गाडी भरेल म्हणल्यावर.
क्वचित असेल एखादा अर्ध, पण मग बाजूला काढून आणेल.
फरमास आहे का?
दहा सत्तावन्न आहे का हो दादा? दहा सत्तावन्नच आहे का विरांगी?
मालक बाहेर आहे, किराणा असेल. चला येतो
गाडी आल्यावरती गर्दी मित्रांनो, गाडी पैसे. नाही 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 नाही.
पेमेंट देईल ना त्याचे का चाल.
एकच वक्कल आहे.
मग काय लावायचं? हो गेला चाललो जा रहा हो.
लाव ना, काय खाली पाहिजे भाव लावा.
अरे जा रहा हो कांदे जाऊन दो.
एकशे एक्केचाळीस रुपये खाली करायचं भाव
एकशे वीस रुपये. कुठला आहे काका माल?
नाही ना, देवरगाव देवर.
देवरगावचा. आपली काय अपेक्षा आहे?
एकशे एक्केचाळीस रुपयाची पावती भेटेल पण
एकशे एक्केचाळीस पावती देईल.
बरोबर, एकशे एक्केचाळीस.
खाली झाला पाहिजे.
पावती काही देत्या मला एकसठची पावती दिली आणि तिकडे जाऊन अं, हा
ये बा काका परत आले बा मागेच.
परत आले का?
एकसठची पावती देऊन तिकडे म्हणजे चाळीसच लावतो, हा तिरपा मुतो तो, हा सरळ मुतो तो, असं म्हणे भाऊ.
हा का? नाही नाही, आपला मालही चांगला आहे ना. एकच वक्कली गाडी.
दहा सत्तावन्न आहे ना?
हो, दहा सत्तर.
ते जिगर शेट आले बा आता. लाव ना तू, लाव ना का हो काका?
हा. जिगर शेठ पाव.
काही नाही, जा मग खाली.